हा कांदा आहे, हे लसूण आहे आणि हे मीठ आहे. ही मुगाची डाळ मी 15 मिनिटासाठी भिजत टाकली होती आणि ही मेथीची भाजी मी मिठाच्या पाण्यात 20 मिनिटं भिजत घालून चांगले नीट करून मग मिठाच्या पाण्यात भिजत घालून मग ती स्वच्छ पाण्याने 2-3 वेळा धुवून घेतलेली आहे. तर आता मी ह्या कढईत तेल टाकले भाजी करता. तर हा कांदा टाकते मी, हा लसूण, ही भिजवून घेतलेली मुगाची डाळ ही तेलातच टाकायची बरं का. ही कांद्यासोबतच थोडी फ्राय होत्या आणि मग चवीत तरी थोडा फरक पडतोय बरं का. पाण्यात शिजलेली मुगा म्हणजे बिन तेलाची मुगाची डाळ आणि तेलाची मुगाची डाळ ह्यात फरकच असते बरं. असं पाण्यात घालून तुम्ही त्या फोडणीतच का नाही ते ह्यात ते व्यवस्थित फ्राय करून घ्यायची. वरतून ही शेपू असू दे, मेथी असू दे, तुमची भाजी ही अशी टाकायची. आता ह्याला पाण्याची गरज नसते बरं का. मिठाचं पाणी सुटणारं. आणि आता आपण जी डाळ घालून थोडंसं पाणी शिल्लक राहिलेलं असते तेवढ्या पाण्यावरच हे की नाही शिजून तुमचं भाजी तयार होत्या बरं का. फक्त लोखंडीकडे शिजवताना तुम्ही हे झाकायचं नाही, म्हणजे भाजीचा कलर आहे की नाही तो हिरवागार तसाच राहतो. हे मीठ आहे, खडं मीठ, मोठं मीठ आहे. आणि हे भिजत घातलेलं डाळीचं पाणी. आता हे बारीक करायचा गॅस आणि ह्याला एक 5 मिनिटं चांगलं वाफलू द्यायचं बरं का. बघू शकता केवढी झाली भाजी. बस, आणि 2-3 मिनिटात म्हणजे भाजी तयारच होते. तुम्हाला पाहिजे तुम्ही ह्यात हिरवी मिरची पण घालू शकता.
माझी रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा बरं का. धन्यवाद.